करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
देवगड किनारपट्टीवर निर्माण झालेल्या उधाण सदृश स्थितीमुळे देवगड समुद्र खवळलेला पाहायला मिळाला. हवामान खात्यानं सिंधुदुर्ग किनारपट्टीवर वेगवान वारे वाहण्याची शक्यता वर्तवली असून येलो अलर्ट दिलाय. त्यामुळे देवगड येथील बीचवर आलेल्या पर्यटकांनी सावधानता बाळगली होती. अधूनमधून लाटा उसळत असल्यानं पर्यटकांनी समुद्रकिनारीच राहणं पसंत केलं.
काही तासातच मान्सून जो आहे तो कोकण किनारपट्टीवर दाखल होईल आणि आता आपण आहोत देवगडमध्ये. देवगड येथे समुद्र जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात खवळलेला दिसत आहे आणि या ठिकाणी प्रति चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने जे आहे ते वारे वाहत आहेत आणि यामुळे या ठिकाणी उधाण सदृश परिस्थिती समुद्रावर निर्माण झालेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.